नमस्कार. RenukaInB या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. सूर्यांश साहित्य व सांस्कृतिक मंच चंद्रपूर यांच्यातर्फे Marathi भाषेत प्रकाशित साहित्यकृतींना राज्यस्तरीय सूर्यांश साहित्य पुरस्कार प्रदान केले जातात. हे पुरस्कार राज्यातल्या साहित्य क्षेत्रात अतिशय सन्मानाचे मानले जातात. कोणत्या कोणत्या साहित्य प्रकारांना पुरस्कार दिले जातात? तर कथा, कविता, कादंबरी, ललित, स्वकथन आणि बालसाहित्य हे वाङ्मय प्रकार आहेत ज्यासाठी हे पुरस्कार दिले जातात. तर एकूण 5 कॅटेगरीज आहेत, 5 प्रकार आहेत. ललित आणि स्वकथन हे एकाच त्यांनी प्रकारात घेतलेले आहेत, त्यासाठी हे पुरस्कार दिले जातात. कोणत्या कालावधीतले साहित्यकृती मागवले आहेत? तर 1 जानेवारी 2024 ते 31 डिसेंबर 2024 या दरम्यान प्रकाशित झालेल्या साहित्यकृती या पुरस्कारासाठी पात्र असतील. कोणते कोणते पुरस्कार आहेत ते ऐकूया. प्राध्यापक दिलीप बोढाले स्मृती कथासंग्रह पुरस्कार, श्री अशोक सिंग ठाकूर पुरस्कृत कादंबरी पुरस्कार, कवी शिवाजी चाळक पुरस्कृत कवितासंग्रह पुरस्कार, विमलबाई देशमुख बालसाहित्य पुरस्कार, डॉक्टर विद्याधर बनसोड पुरस्कृत ललित किंवा स्वकथन लेखन पुरस्कार असे हे 5 विविध पुरस्कार आहेत जे ही संस्था देते. या सर्व पुरस्कारांचं स्वरूप 2000 रुपये रोख, आकर्षक सन्मानचिन्ह, सन्मानपत्र, शाल आणि श्रीफळ असं आहे. साहित्य क्षेत्रातील मान्यवरांच्या निवड समितीद्वारे या पुरस्कारांची निवड करण्यात येते. या पुरस्कारांसाठी जास्तीत जास्त संख्येने साहित्यकृती पाठवाव्या आणि महाराष्ट्रातील मान्यवर साहित्यिकांनी आणि प्रकाशकांनी कोणत्या कालावधीतले पुस्तकं पाठवायचे आहेत? तर 1 जानेवारी 2024 ते 31 डिसेंबर 2024 या दरम्यान प्रकाशित झालेल्या पुस्तकांच्या 2 प्रती आपल्याला पाठवायच्या आहेत. म्हणजे मागच्या कॅलेंडर वर्षात म्हणजे आपले जर कथासंग्रह किंवा कविता संग्रह, कादंबरी, ललित किंवा स्वकथन आणि बालसाहित्य ह्यांच्यापैकी काही असेल तर आपण याला पाठवू शकतो. याच्या 2 प्रती आपल्याला पाठवायच्या आहेत. केव्हा कुठे पाठवायच्या आहेत तर त्याचा पत्ता या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. केव्हापर्यंत पाठवायचे आहेत तर 31 मार्च 2025 या तारखेपर्यंत आपल्याला आपल्या साहित्यकृती 2 प्रतींमध्ये पाठवायच्या आहेत. आता विशेष काय ते ऐका. विशेष सूचना: प्राप्त साहित्य प्रकारात 5 प्रवेशिका असल्यास त्या साहित्य प्रकारात पुरस्कार प्रदान केले जातील. म्हणजे जर आपण पाठवलेल्या साहित्यकृतीच्या प्रकारात 5 प्रवेशिका त्यांच्याकडे आल्या तरच ते त्या प्रकारातला पुरस्कार देतील. पुरस्कार केवळ कथा, कविता, ललित स्वकथन, बालसाहित्य आणि कादंबरी याच प्रकारात दिल्या जातील. या व्यतिरिक्त अन्य कोणतेही वाङ्मय प्रकार पाठवण्यात येऊ नये. प्रवेशिका पाठवत असताना लिफाफ्यावर साहित्य प्रकार स्पष्टपणे लिहावा. आपल्याला कोणता साहित्य प्रकार आपण पाठवतोय ते स्पष्ट त्यांना लिहून पाठवायचं आहे आपल्या लिफाफ्यावर. जर आपल्याला पुरस्कार प्राप्त झाला तर आपल्याला तिथे उपस्थित राहून पुरस्कार स्वीकारावा लागेल. आपण जर पुरस्कार घ्यायला उपस्थित नसणार तर ते पुरस्कार पोस्टाने किंवा कुरिअरने पाठवण्यात येणार नाही, असं त्यांनी स्पष्टपणे सांगितलं आहे. तर हा जो पत्ता आहे जिथे पुरस्कार पाठवायचा आहे ते अर्थातच चंद्रपूर इथला आहे. तर ही माहिती आहे सूर्यांश साहित्य पुरस्काराबद्दल आणि हे आवाहन केलं आहे या संस्थेचे अध्यक्ष इरफान शेख यांनी. सचिव प्रदीप देशमुख यांचा पत्ता, माफ करा, यांचा मोबाईल नंबर, त्याचप्रमाणे गीता रायपुरे या ज्या प्रसिद्ध व जनसंपर्क प्रमुख आहेत त्यांचा भ्रमणध्वनी क्रमांक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. काहीही आपल्याला जर त्याच्यात शंका असतील किंवा प्रश्न असतील तर आपण गीता रायपुरे मॅमला कॉन्टॅक्ट करून किंवा संपर्क साधून विचारू शकतो. तर खूप खूप शुभेच्छा या पुरस्कारासाठी. पुन्हा भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओ.